आज माझ्या ऑफिसमध्ये आलेले आहेत हा. आणि खरं तर मी हा पॉईंट आहे ना अं, मुलाखती घेण्यासाठी हा केला होता, पण मला असं वाटतं की माझी पहिली मुलाखत आजीसोबतच होती.
हां.
आजी, तुमचं नाव ते सगळं मला सांगायचं. अगोदर नाव सांगा तुम्ही तिकडे कॅमेऱ्याकडे बघून.
माझं नाव ना सुंदरबाई सोपाना कोळपे.
हा, आणि आजी आहेत ना, शेळ्या पा शेळ्याच्या मागे जायच्या, मेंढ्यांच्या मागे जायच्या, त्यांचे खूप सारे अनुभव आहेत. आणि आज वय किती आहे अंदाजे तुमचं?
ऐंशी नव्वद धरायचं.
ऐंशी नव्वद असं ना. नातरुंड, आजीचे नातरुंडाला म्हणजे नातरुंड पत्रुंड झालेत है ना?
हा, सगळी प परतुंड झाल्यात मला प दहा बारा पंधरा.
पंधरा झालेत.
हा, पंधरा.
आजी म्हणजे राजा माणूस आहे हा, महाराणी.
हा
हा, आणि अजून चांगल्या पद्धतीने चालतात, चांगलं बोलता येतं आणि छान हे करतात.
हा हा.
तुम्ही तुम्ही जेव्हा तरुण होतात, तुमचे मालक वगैरे होते तेव्हा, मग तुमचं त्यावेळेस कसं होतं सगळं लाईफ, जीवन?
तर काय आम्ही आपलं असं जित्राबा वळायचं, मालक जित्राबा जायचं, आम्ही काहीतरी आपलं कुठं लागलं कुणाचं काम तर गेलं, नाही तर घरीच आपलं बिराडावं भांडे घास, कुठं दूध असलं तर त्याचा खावा बनवायचो. खावा आपला मी चार पाच सहा वर्षे खावा खावा करून शेळीच्या दुधाचा खावा इकला.
हा हा होय, शेळीच्या दुधाचा? बापरे.
आणि ती बी असा इकला का आठवड्याला दोन बाऱ्या इकाय न्यायचा.
आणि मग तितके दिवस कुठे ठेवायचा, राहायचा का तो?
राहायचं म्हणजे आम्ही रानात राहायचो ना, उघड्यावर चांगला राहायचा तो.
होय, खराब होत नव्हता?
नाही नाही, अजिबात नाही. मग मग एका आठवड्याने आधी न्यायचा तीन दिवसाचा आणि नंतर न्यायचा तीन दिवसाचा, असं करून अ, तरी दहा आठ नऊ असं किलो विकायला मी खावा.
हा. होय, किती व्हायचं तरी अंदाजे? हा, शेळीच्या दुधाचा तीन दिवसांनी एवढं व्हायचं?
शेळी शेळी दूध किती, शेळ्या किती होत्या?
बाबा बाबा.
जवळजवळ खंडी दीड खंडी.
खंडी म्हणजे किती? एक
वीस अन दहा.
एका खंडीमध्ये किती बसतात? वीस.
हा, आणि मग दहा, मग त्याला दीड खंडी म्हणायची.
हा हा.
हा, मग असं.
मग तुम्ही ते त्याचं दूध पण विकायचं आणि खवा पण विकायचं.
दूध नाही की विकायला, इकडं आल्यावर चरवलीला आल्यावर विकलं मालकाने. पण
कुठल्या कुठल्या एरियात फिरायचं तुम्ही मेंढ्या घेऊन?
आम्ही चरवली, आळंदी, आणखीन तुम्हाला सांगते डिडो डिडोळी, ते काय गावाची नाव आता माझ्या ध्यानात नाही.
हा हा हा. लोणावळ्याकडे तिकडे गेलतात का?
नाही नाही, तिकडं नाही, इतक्या लांब नाही गेले.
हा हा.
तेवढ्यात आपलं चरवली, आळंदी आणखी.
म्हणूनच आणि लय शेळीचं दूध खाल्लं असणार आहे, म्हणूनच एवढी ख अशी खणक आहे म्हातारी अजून. हा,
<laughs> मग काय तसंच आहे. बट आमचं पहिल्यापासून आपलं रानात वनात राहणारे आम्ही माणसं.
शेळीच्या दुधाला तूप वगैरे निघायचं का?
हा, तूप मी अशा एवढ्याल्या बाटल्या भरायचे, दोन दोन बाऱ्या दूध चार दिवस हलवलं ना तर एवढ्याल्या बाटल्या भरायचो आम्ही.
निघतं? हा.
तेव्हा काय स्वस्त, दोन रुपयांनी ना अडीच रुपयांनी पावशेर.
असं खावा सात रुपये पावशेराने इकलाय म्या, सात रुपया पावशेराने प्युअर खावा, त्यात काही सुद्धा मिक्स नाही.
पण त्या त्या पैशाला बी किंमत होती की. आणि तुम्हाला माहिती का शेळीचं दूध किती आता औ- औषधी म्हणून वापरलं जातं.
आता मिळतच नाही आता.
मिळतच नाही.
हा, आमची
आणि तुमच्या तर शेळ्या म्हणजे सगळ्या रानात कुठं कुठं डोंगरात चरलेले, ते किती अं, हे होत असेल.
हा डोंगरात डोंगरात चरलेल्या. आमचं मालक कायम पुण्याला दूध आणायचं तर सायकलीवर, आणि आमचे आम्ही कायम त्याचे असंच आमचं संरक्षण.
पण ते लाईफ चांगलं वाटत असेल ना?
हा मग तवा सारच मी जीत नाटका होतं बाई, आम्हाला तवाच दिवस आठवल्यावर कसं तरी वाटत मनाला.
मग घोडा बिडा सगळं होतं का?
गोडी नाही आम्ही पाहिली, डोक्यावर बिराड वाळली.
होय.
हा, चरवलं यायचं असलं तर दोन तीन दिवस मुक्काम पडायचा आमच्या गावावर.
हां.
तर मग कुठं बी मुक्काम करायचं, तिथं भाकरी करायच्या, कालवण करायचं, मसाला बनवून आणायचं घरून कुठून आपलं उकळा ते काय असं.
हम्म. आता कुणीच करीत नाही तुमच्या पुढचं.
आता ना कशाचं, आता तसलं कुणी ठेवलंच नाही जित्राप तर कशाचं काय.
<laughs>
<laughs> आम्ही मसाला करून आणायचो, मिरच्या दळून कुटून आणायचो उखळावं, आणि त्याचे बेसन जर खाल्लं तर काय, आता तसलं बेसन मिळालं आम्हाला.
हां. जायचं का आपण शेतावर आता?
हा,
<laughs> शेतावर जायचं का?
आता काय, आता शेतं राहिली आहेत आम्हाला शेतं. आता हा, आता इथं आमच्या घरी सात आठ एकर ऊस लावलेला आहे आता सध्याला.
नाही नाही, इथं आहे की आपलं शेत, तिथं जाऊ आपण बनवायला हे. हां.
हा, पोरं थोर थोरलं पोर वरच्या रानात पा सहा एकर ऊस आहे आणि खाली सुद्धा पाच आहे, चार पाच एकर आहे
आणि हे तिकडं मेंढ्या सांभाळायला तेव्हा बी असंच रुबाबात राहायचं का हे सोनं बिनं इतकं?
हा, कोण खात होतं तवा, बिया नव्हतं.
हां.
अहो आमची बकरी न्यायला या या चाकणची नायका यायची, आमची मालक रातभर जागायची तर त्यांची कार नाही झाली आमची बकरी न्यायची.
हो ना.
हा, असे आम्ही वागणार बाई, बिया नाही कशाचं आणि काही नाही.
लय भारी, म्हणजे लय ऐश केली म्हणायचं.
केली आयुष अशी आयुष आमची काम करून, अशी बसून मजेची आयुष नाही आमची, काम करून आयुष केली.
<laughs> हां. पण ती असं फिरायला जेव्हा जाते तेव्हा मजा येते ना?
हा मजा. कवा गेली जित्रा बघ ते आपलं आंघोळ्या पांघोळ्या करायचं रे, चार दोन जणी असं चला आपण जाऊ आळंदीला, जवळ असायची ना, जायचं आळंदीला, इळमाळ देवाचं दर्शन घ्यायचं, चंद्र तिरी याला आंघोळ्या करायचो चंद्रभागेला, इंद्रायण्याला.
हां. हां. इंद्रायणी. हां.
हा मजेत दिवस काढला. भासा.